कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलावर सोमवारी पहाटे 5:30च्या सुमारास भीषण अपघात झाला. मीरा रोडहून देवरुख येथे अंत्यविधीसाठी निघालेल्या कुटुंबाची किया गाडी 150 फूट खोल नदीपात्रात कोसळली. या दुर्घटनेत 5 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले. ही दुर्घटना विवेक श्रीराम मोरे यांच्या कुटुंबावर काळाचा घाला ठरली आहे. कालच त्यांच्या सासऱ्यांचं निधन झालं होतं. त्यांच्या अंत्यविधीसाठी संपूर्ण कुटुंब मुंबईहून देवरुखकडे निघाले होते. दरम्यान अपघातग्रस्त गाडीत असलेल्या विवेक मोरे हे सुखरूप बचावल्यात. अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये मिताली विवेक मोरे, निहार विवेक मोरे, श्रेयस राजेंद्र सावंत, मेघा परमेश्वर पराडकर आणि सौरभ परमेश्वर पराडकर यांचा समावेश आहे. सर्वजण मीरा रोड मुंबईचे रहिवासी आहेत. स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत मदतकार्य सुरू केले. गाडीत अडकलेले मृतदेह मोठ्या प्रयत्नांनी बाहेर काढण्यात आले आहेत. गंभीर जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून मृतदेह शवविच्छेदनासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. विशेष म्हणजे जगबुडी नदीवरील या पुलावर आतापर्यंत 15 ते 20 अपघात झालेले आहेत. महामार्गावरील सुरक्षा कठडे वारंवार तुटत असून त्याची दुरुस्ती नियमित होत नसल्यानं अपघातांचं प्रमाण वाढलंय. यावेळी ही गाडी थेट पुलावरून नदीपात्रात कोसळल्यानं ही दुर्घटना झाली आहे. प्रशासनाकडून या ठिकाणी तातडीनं कायमस्वरूपी सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरतीये. हा अपघात झाल्याचं वृत्त कळताच सामाजिक कार्यकर्ते बुरहान टांके, मदत ग्रुपचे प्रसाद गांधी, प्रतीक जाधव, माजी नगराध्यक्ष आणि मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांसह त्यांचे सहकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी औटी पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी देखील घटनास्थळी तात्काळ पोहोचून क्रेनच्या साह्यानं नदीपात्रात कोसळलेली किया गाडी बाहेर काढून त्या गाडीचे दरवाजे तोडून मृतदेह तसेच जखमींना बाहेर काढले आणि रुग्णालयात पाठवले आहे.
नेमका हा ज्या पुलावर जो एक जंप आहे, या जंप मुळे हे अपघात होत आहे. आणि हा जो मधला स्पेस आहे तो जी कंपनी आहे त्यांना माहित आहे की या गॅप मधनं गाड्या खाली जातात, तरी सुद्धा जाणून बुजून ह्या गॅप बुजवता येत नाही किंवा इथं काय सुरक्षेचं पर्याय करता येत नाही त्यांना.
10 ते 15 अपघात झाले ना?
जवळजवळ 10 ते 15 अपघात या वर्षामध्ये झालेले आहेत आणि आज फुकट हे 5 बली गेलेले आहेत. आणि मला असं वाटतं एकाच घरातले 5 लोक असतील.
पण जबाबदार कोण आहे असं वाटतं एक नागरिक?
याला जबाबदार टोटली प्रशासन.
त्यावेळी परिस्थिती अशी होती गंभीर की त्या माणसांना वाचवायची गरज होती, पण अशा वेळेला कोणी मदतीला नव्हतं. पण जेव्हा रेस्क्यू टीम, प्रसाद गांधी मित्रमंडळ आणि रेस्क्यू टीम बुरणबाग आणि वैभव साहेब हे जेव्हा आले त्यावेळी मी स्वतः पहिला खाली उतरलो. त्यानंतर परिस्थिती बघितली, त्यानंतर मी सगळेजण कोणतीही पर्वा न करता त्या माणसांना वाचवायचा प्रयत्न केला आणि आता एक माणसाची परिस्थिती गंभीर आहे, पण तो वाचावा आमची ही एवढी इच्छा आहे.
सकाळी मी इथं 5:30 वाजता बरोबर आलो. इथं अशा आहे की खाली जायला जागा नाही आहे, क्रेनशिवाय पर्यायच नाही. आणि आतमध्ये जे प्रवासी होते 6 ते 7 जण होते, ते अडकलेले होते. शेवटीला क्रेन बोलवायला लागली, त्यानंतर बाकीचे सगळे, नंतर मग पब्लिक आलं, मग क्रेनच्या सहाय्याने पहिले गाडीवरती घेऊन नंतर मग बॉड्या काढण्यात आल्या.
बघा, हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथं इंजिनियरला बांधला होता. 1.5 महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं. आज परिस्थिती बघा, आज 5 लोक इथं मयत झालेले आहेत, एक गंभीर जखमी आहे. अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे. आमचे हे सगळे रेस्क्यू टीमचे सगळे लोक इथं सकाळी 5 वाजल्यापासून आहेत. त्यांच्या तोंडूनच तुम्ही इथं ऐकात म्हणजे काय परिस्थिती ही या शासनाला कळेल.